क्या होगा शेरा?
नमस्कार मित्रांनो, वन्स अगेन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज डायरेक्ट झोपेतून उठून रेडी बेडी सगळं झालो आहे, आंघोळ केली, फ्रेश झालो. आता बाहेर निघायची बारी आहे. थोडंसं आता परफ्यूम वगैरे लावू, बाहेर निघू, बघू आजच्या हाल हवाल काय आहे काय नाही. बरोबर, केस पण थोडेसे वाढले, घरचे म्हणायला लागले हेअर कटिंग करू नये करू नये करू नये. बघू आता हेअर कटिंगचं बी आज उद्यात थोडेसे पेंडिंग कामं पडलेले मागं, ते पण एकदा करून घेऊ. आहे की नाही? का असेच केस चांगले दिसतात सध्या मला तुम्ही कळवा. हेअर कटिंग कोणती चांगली करू, नवीन करू का हीच ठीक आहे का अजून कुठली नवीन असेल कोणती मला कमेंटमध्ये कळवा, कोणत्या टाईपची नवीन करू तर. आहे की नाही? एकदम लुक असा छान दिसला पाहिजे, आपल्या टकाटक दिसला पाहिजे. आज कसा दिसतोय मी ही कटिंग एकदा बघून घ्या आणि नंतरची कटिंग कशी करू काय करू तुम्हीच मला कळवा की अशी साधी सिंपलमध्ये राहू देऊ. तर चला भेटू आता. एकदा गाडी दाखवतो तुम्हाला आपली बुलेट. लय प्रेम आहे आपलं त्या बुलेटवर, म्हणून तुम्हाला सतत ती दाखवत राहतो मी. बुलेट दाखवू, बाहेर निघू, त्या सारंगला घेऊ वापस आणि निघू. आज काय काय डावर आहे काय नाही सगळं तुम्हाला कळवतो. चला तर भेटू आता. हां,
माऊ.
कुठं जायचं आपल्याला?
माऊ.
माऊ कुठे?
माऊ.
वर आहे. मग कुठं जायचं?
मला माऊ.
हं?
माऊ. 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 माऊ.
माऊ कशी करते?
माऊ.
कशी करते माऊ?
माऊ.
कशी करते?
माऊ.
म्याव. कशी कशी करते? म्याव. कशी? तू कर बरं म्याव सारखं. म्याव चलती कशी? चलती कशी मग? भ्रमने चलती काय? इथं चालून दाखव माऊ सारखं. माऊ कशी खाती? मम कशी करती मग?
मम.
कसं करती मग?
किती आता महादेवाला.
नाही पडले जाय.
बाला.
पडला. पुढं सरक ना तर.
बाला. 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 बाला.
हा जा पडू.
बाला.
तोत्रे
बाला.
जाय पळात.
बू.
अरे अरे सारंग सारंग्या पा मधीच मधीच दिसला सारंग्या, गाडीला धक्का मारायला त्याच्या कोणीतरी. क्या होगा शेरा? हे असं धरायला लागला तू. मी चालवत आता गाडी, तुम्हाला काय आता धक्का मारताना मला दोन्ही दोन्ही नाही दिसणार आता, दोन्ही सांभाळता नाही येणार. चला आता हे मॅकॅनिक भाई बघायला लागला त्याची गाडी खाली वर करून खोलून आतमधून सगळीकडून पाहायला लागला. यो भाई बारक्या, यो बी बारक्याच आहे. ओय चष्मेश, ओय चष्मेश,
बैठ जा बैठ जा कर भाई, स्पॉन्सर घे बरं. कुठे जायचं? पकडू का?
भूक लागली, स्पंजचा डोसा खाऊ आता. चला, लय भूक लागली. भलती गर्दी राव.
थांब थांब हा, तुला देतो मी.
गाडी लोटून लोटून भूक लागली का?
आता बोलण्याची ताकद नाही माझ्या.
घरी जाताना असं एकदम घाण एकदम असं ट्रॅफिक लागलं, जे खाल्लेलं होतं ते सगळं जिरून गेलं राव. बघा हे किती घाण एकदम एकदम ट्रॅफिक ट्रॅफिक, नुसत्या गाड्याला गाड्या.
कुठं दाखव. अरे घे घे घे. हा मागायला ये.
अरे मामा दाल चला आता घरचे कामं जाऊन बघू, नाही तर घरी थोडंफार आराम बिराम करू, एडिटिंग बिडिटिंग काय आहे ते करू आणि संध्याकाळी निघू बाहेर. आता चला.
हम्म.
ऐ
काय? हम्म.
सबसे बडा रुपया, पैसा पैसा पैसा.
हम्म. हा ना, तसं करावं लागेल ना मग. होणार पहिले आपण दिले एवढे आणि ते आता परत आपण काय देणार? हा. हो, नाही झालं तर आपण पुन्हा गुंतून बसू. हम्म.
का अध्यक्ष?
लगेच येत असते पैसे नाही.
हा मग बर,
एडीस आले.
धरा तुमच्या हातात कॅमेरा, फिरवा त्याला इकडे चालू आहे ते. अरे उभा नसतं, आडवा असतो.
एकदा जाऊ आपण, तुम्हाला एकदा सेफ्रॉनची सैर करू घालू आपण एकदा तुम्हाला. आता आज कसा आज टाइम नाहीये जरा, त्याच्यामुळे जरा जाऊ पुढची वाटचाल तुम्हाला दाखवू. चला लवकरच.